साधारण साडेसात हजार रुपये तुम्हाला केलं पाहिजे. गरिबाच्या करता आपण काय करू शकतो, महिलांच्या करता काय करू शकतो, मुलींच्या करता काय करू शकतो, युवा युवतींच्या करता काय करू शकतो, माझ्या शेतकरी बळीराजा करता काय करू शकतो. आणि हाच विचार आम्ही यावेळेस महायुतीचा अर्थसंकल्प सादर करत असताना केला. विरोधक त्याच्यावर टीका टिप्पणी करतात, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये. माय माऊलींनो, मला तुम्हाला तुमच्या मार्फत महाराष्ट्राच्या तमाम जनतेला सांगायचंय, स्टेजवर बसलेले देवेंद्र फडणवीस पाच वर्ष मुख्यमंत्री होते. मी पण अनेक वर्ष या राज्याचा अर्थमंत्री म्हणून काम केलेलं आहे. राज्याचे एक सिनियर सिनियर मंत्री आणि नंतर मुख्यमंत्री म्हणून एकनाथराव शिंदेंना पण खूप मोठा दांडगा अनुभव आहे. योजना करत असताना माय माऊलींनो कुठेही काहीतरी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अशा प्रकारच्या योजना आणलेल्या नाही. बऱ्याच घटकांशी आम्ही बोललो, गोरगरीब महिलांशी आम्ही बोललो, त्यांचे प्रश्न समजून घेतले आणि आमच्या शेतामध्ये खुरपणीला जाणारी माझी महिला, कुठं धुणं भांडी करणारी महिला, कुठं काचा गोळा करणारी महिला, कचरा गोळा करणारी महिला, झाडू पोतना करणारी महिला, अनेक क्षेत्रामध्ये महिला काम करत असतात, परंतु त्यांचं उत्पन्न कमी असतं. अडीच लाखाच्या आतमध्ये असणाऱ्या उत्पन्नाला महिलांना आपण मदत केली पाहिजे अशा प्रकारची भूमिका आम्ही घेतली आणि जुलै कालच्या पासून आपण त्यांना पंधराशे रुपये देण्याचा निर्णय घेतला. बाकीच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री आणि इतर मान्यवर सांगतील, मी त्या खोलात जात नाही, परंतु माय माऊलींनो, आत्ताच्या सरकारची मुदत संपेपर्यंत साधारण साडेसात हजार रुपये तुम्हाला पाच महिन्याचे मिळतील आणि पुढं पाच वर्ष तुम्ही हिशोब केला तर साठ महिन्याचे नव्वद हजार रुपये एकेका महिलांना मिळणार आहेत. ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घ्या.